आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शिवसेनेतर्फे आयोजित केलेला शिवसेनेचा स्नेह मेळावा मिसळ पार्टी हा उपक्रम शनिवारी 15 नोव्हेंबर रोजी उत्साहात पार पडला. म्हाडा बस स्टॉपच्या समोर सकाळी 9 वाजता झालेल्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि नागरिकांनी उपस्थिती दर्शवली आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अशा आयोजनामागे शिवसेना नाशिक महानगरपालिकेचे स्थायी समिती सदस्य आणि लोकप्रिय नगरसेवक भागवत भाऊ आरोटे यांचा विशेष पुढाकार होता. स्थानिक प्रश्नांपासून नागरिकांच्या कर संबंधी समस्यांपर्यंत सर्व मुद्द्यांवरती सातत्यानं आवाज उठवणारे भागवत भाऊ आरोटे यांनी या स्नेह मेळाव्याच्याद्वारे कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण केली आहे. मेळाव्यामध्ये NMC tax paid या मोहिमेबाबत देखील नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. आरोटे यांनी मनपाकडे कर भरल्यानंतर मिळणाऱ्या सुविधेंबाबत तसेच योग्य वेळी कर भरल्यास मिळणाऱ्या सूट योजनांविषयी देखील माहिती दिली आहे. नागरिकांशी संवाद साधत तसेच प्रभागामधील प्रलंबित कामं, सुरू असलेले प्रकल्प आणि आगामी योजना याबाबत देखील सविस्तर माहिती देण्यात आली. शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांसाठी स्नेहाचा, संवादाचा आणि आपलेपणाचा हा मेळावा ठरला. मिसळ पार्टीचा खमंग सुगंध आणि उत्साही वातावरण यामुळे कार्यक्रमाला सामाजिक ऐक्य आणि मैत्रीचं स्वरूप लाभलं. यावेळी व्यासपीठावरती आमदार सीमा हिरे, संपर्क प्रमुख विलास शिंदे, महानगर प्रमुख बंटी तिदमे तसेच बीजेपी नेते महेश हिरे तसेच भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, हर्षदा गायकर, निवृत्ती इंगोले, अविनाश शिंदे, रवी देवरे, विजू कापसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रभागाचा लेखाजोखा, आपण केलेल्या कामाचे आणि पुढील नवीन कामाचं नियोजन कसं असणार आहे याचे प्रकाशन करण्यात आलंय.
नवीन वस्ती झालेली सोडून प्रत्येक नगरात आम्ही रस्ते केले, प्रत्येक नगरात पाण्याच्या लाईन जिथं जरूरत असेल तिथं टाकल्या आहे. आणि प्रत्येक नगरात आपण बघितलं असेल पाण्याच्या पाईपलाईन असतील, ड्रेनेज लाईन असतील, पावसाळी लाईन असतील, आम्ही ते टाकण्याचं काम केलंय. प्रभागात पाण्याची तूट होऊ नये म्हणून 3-3 पाण्याच्या टाक्या नवीन उभ्या केल्या. ड्रेनेज लाईन जिथे जिथे नव्हत्या आणि जी नवीन वस्ती झाली आहे तिथे सुद्धा सर्व ड्रेनेज लाईन टाकून झाल्या आहे. तिथे सुद्धा म्हणजे आता आपण जर बघितलं नवीन वस्ती जसे बालाजी नगर आहे, केवल पार्क आहे, पाटील पार्क आहे, केवल पार्कचा उत्तरेचा भाग वाढतो आहे, सातपूर मळे परिसरात वाढतो आहे, तिकडे पण आपण खडीकरणाचे रस्ते आणि ड्रेनेज लाईन केलेले आहे. त्या वस्तीत पण, नवीन वस्तीत पण आपण काही रोड डांबरी जे मेन होतं, जसं उदाहरणार्थ सांगायचं ठरलं तर आपण जे जे 5 पूल या प्रभागात उभे केले, त्यात एक आपला कुबेरस्वामी पेट्रोल पंप आहे तो एक पूल आणि त्याच्या शेजारचा जो सोलावाईन चौक आपण म्हणतो त्या चौकातला एक पूल, आणि तेथून पण डांबरीकरण करून आपण पाटील पार्क पर्यंत आणला. जो मेन लोकांना जो आज तिथं ज्या जमिनीचा रेट 1.5 लाख 1.5 कोटी होता तिथं आज 10-12 कोटी रेट आहे. घरांच्या किमती ज्या कमी होत्या त्या वाढल्या आहे आणि ते केवळ आम्ही केलेल्या कामामुळे वाढल्या आहे. आम्ही जी सुविधा करून दिली आहे त्याच्यामुळे झाल्या आहे. कारण आम्ही काम करताना प्रत्येक गोष्ट पुढील विचार करून, सर ते काढावे, आम्ही काम केलंय की पुढील 100 वर्षाचा विचार करून काम केलंय. आम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला प्रभागात सांगितलं होतं जेव्हा प्रचाराला येताना की आम्ही हा प्रभाग कॉलेज रोड गंगापूर सारखा करू, अण्णांच्या प्रभागासारखा करू, तो 100% करण्याचा प्रयत्न केला.
एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवलंय ते या प्रभाग 26 मध्ये पहिले हर्षदाताईंपासून सुरुवात झाली, नंतर भागवत बाबा आले, मधुभाऊ आले, नंतर निवृत्ती अण्णा आले. आणि जो विकास आपण बघू, तुमचा मोठा डेव्हलपमेंट एरिया आहे, कारण प्रभाग 26 म्हणजे त्याचा म्हणजे परिसर पण मोठ्या स्वरूपात आहे. तरी पण जे काही कामं आपण बघतोय की नाशिक शहरामध्ये जिथे शिवसेना आहे तिथे प्रत्येक ठिकाणी विकासाची कामं चालू आहे. नाही तर आपण बघू की नाशिक शहरातील बाकी प्रभागांमध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे. कुठेही तुम्हाला 1 लाखात सुद्धा विकास काम पाहायला भेटणार नाही. पण नगर विकास निधीमधून शेकडो कोटीचा निधी हा शिंदे साहेबांनी नाशिकसाठी दिला. आणि महायुतीचे जे आपले उमेदवार आहेत, तर माझी विनंती आहे की या चारही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या, कारण केंद्र राज्यामध्ये ही महायुतीची सत्ता आहे आणि नाशिक शहरावर सुद्धा महापालिकेवर भगवा फडकवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. कारण मला तर नाही वाटत का कुठली अडचण या चारही नगरसेवकाकडून आतापर्यंत आपल्या कोणाला झाली असेल. कारण मधुभाऊंचं तर मी येतानाच बघितलं की रस्त्यांचे बोर्ड आहे का प्रत्येक ठिकाणी डेव्हलपमेंट त्यांचे जे बोर्ड आहे त्यांना तर कुठे प्रचाराची आवश्यकता नाही असं मला वाटतंय की भागवत बाबा असतील, निवृत्ती अण्णा असतील किंवा हर्षदाताई असतील, कारण जो विकास त्यांनी दाखवलाय तर असा विकास मला तर नाही वाटत दुसऱ्या कुठल्या प्रभागात एवढा झाला असेल. सगळ्यात पहिले मी गेलो शिवसेनेमध्ये, पण इथे 4 नगरसेवक होते, मी तिथे एकटा नगरसेवक होतो. माझ्याकडे सुद्धा जो विकास झाला तो पूर्ण शहरामध्ये असे कित्येक असे प्रभाग आहे का तिथेच फक्त तुम्हाला विकास दिसेल. तर माझी आपल्याला विनंती आहे का आपण जर शिवसेनेच्या पाठीशी साथ दिली तर निश्चित राहिलेला जो काही विकास आहे तो कुठला बाकी राहणार नाही. अशी.
दोन पंचवार्षिक जर आपण सोडल्या तर सातत्याने शिवसेनेचे नगरसेवक या भागातून निवडून येतात. शिवसेनेचे आमदार सुद्धा मग बबनरावजी घोलप असतील त्या काळामध्ये देवळाली मतदारसंघाला जोडलेला हा प्रभाग होता, त्याच्यामध्ये आम्ही पण होतो. आणि मग असं असताना शिवसेनेवरती निष्ठा या सगळ्या नागरिकांची पहिल्यापासून आहे, शिवसेना प्रमुखांवरती निष्ठा आहे. याचं कारण असं शिवसेनेमधले आपण जर लोकप्रतिनिधी बघितले, या लोकप्रतिनिधीला बऱ्यापैकी आपल्याला कुठलाही राजकीय वारसा दिसणार नाही. या लोकप्रतिनिधींना, आमच्या सर्व शिवसैनिकांना तो एकच वारसा माहिती आहे, तो समाजकार्याचा वारसा. समाजकार्य करत करत लोकप्रतिनिधी केव्हा होतो ते आम्हालाही कळत नाही. आणि लोकप्रतिनिधी जेव्हा होतो त्याच्यामध्ये एक तो कामाचा उत्साह असतो, जोश असतो आणि जोश असल्यानंतर दिलेला शब्द पाळणं ही खऱ्या अर्थाने शिवसैनिकाची व्याख्या आहे. आणि आजपर्यंत जर आपण बघितलं, 5 वर्ष मी तर नाशिक महानगरपालिका गेल्या 2-3 टर्मपासून बघतोय, परंतु या 5 वर्षामध्ये जर बघितलं असेल तर सर्वात जास्त काम करण्याचा जो काही मानस ज्यांनी घेतला होता त्या प्रभागाचे तिन्ही नगरसेवक. याचं कारण असं, मी शिवसेनेचा गटनेता होतो, प्रभागाचा सभापती होतो, परंतु सर्वात जास्त प्रभाग क्रमांक 26 मधल्या अडीअडचणी घेऊन भागवत भाऊ असतील, ताई असतील, मधुकर शेठ जाधव असतील, हे सातत्याने निवृत्ती अण्णा पक्षात नगरसेवक नसताना सुद्धा इथले प्रश्न घेऊन त्या ठिकाणी यायचे आणि आमच्या नागरिकांचे प्रश्न सोडवा यासाठी सातत्याने पाठपुरावा करायचे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.